तुम्हाला पण नारळी भात करणं अवघड वाटतं का, किंवा करताना त्याचं दडपण येतं का? पण आज आपण जो नारळी भात करणार आहोत त्याची पद्धत अतिशय सोपी आहे. कुकरचं झाकण उघडल्या उघडल्यास घरभर मस्त असा घमघमाट पसरला आहे. अगदी अचूक पद्धत आणि अचूक असं हे प्रमाण. एरवीसुद्धा तुम्ही हा असा नारळी भात करू शकता, नारळी पौर्णिमा नसतानासुद्धा, कारण होतो हा अगदी पटकन. तुम्ही बघू शकताय रंगसुद्धा इतका सुरेख आलेला आहे त्याला. मी हा नारळी भात गूळ वापरून केला आहे, पण तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. नमस्कार, मी jyoti patwardhan, jyoti patwardhan channel वर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. नारळी भात करण्यासाठी इथं मी 1 वाटी तांदूळ घेतला आहे. आंबेमोहर तांदूळ आहे हा. सुवासिक तांदूळ असेल बासमती आंबेमोहरसारखा तर खूप छान स्वाद येतो, पण तुम्ही तुमच्या नेहमीच्या वापरातला कुठलाही तांदूळ घेऊ शकता. तांदूळ शक्यतो जुना असावा. तांदूळ 2-3 वेळेला स्वच्छ धुवून असा चाळणीवर काढून त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं. आता हा भिजत वगैरे ठेवायचा नाही आहे, नुसतं पाणी निथळून घ्यायचं. 2-3 लहान तुकडे दालचिनीचे, 4 लवंगा आणि 4 वेलदोडे घेतलेले आहेत नारळी भातात घालण्यासाठी. गॅसवर कुकर तापत ठेवलेला आहे. हा नारळी भात करण्यासाठी मी 1 वाटी तांदळासाठी पाव वाटी तूप घेऊन ठेवलेलं आहे वाटीत. त्या तुपापैकी 4-5 चमचे तूप मी वापरलं आहे आणि थोडं तूप शिल्लक ठेवलं आहे. तूप थोडंसं गरम झालं की यात दालचिनी, लवंग आणि वेलदोडे घालून घेतलेले आहेत. हलकंसं परतून घेतलेलं आहे. लवंग आणि वेलदोडे फुलल्यासारखे झाले की त्यामध्ये तांदूळ धुवून ठेवलेले ते घालायचे आणि ते असे परतून घ्यायचे. तांदूळ असा कोरडा झाला पाहिजे, अशा पद्धतीने परतून घ्यायचा. साधारण 2 मिनिटं तांदूळ परतून घेतलेला आहे. तांदूळ असा परतून घेतला की भात खूप छान होतो. यामध्ये आता पाणी घालणार आहे. 1 वाटी तांदळासाठी मी 2.25 वाट्या पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता पाण्याचं प्रमाण. आणि 1 वाटी ओलं खोवलेलं खोबरं घातलेलं आहे. 1.5 वाटी गूळ घातलेला आहे आणि काजू आणि बेदाणे घातलेत थोडे. आता गूळ घातलाय म्हटल्यावर त्यात जायफळाचा स्वाद खूप छान लागतो, म्हणून थोडंसं असं जायफळ खिसून घातलं आहे आणि अगदी चिमूटभर असं मीठ घातलं. मिठानेसुद्धा छान चव येते, अगदी चिमूटभर मीठ घातलं. आता हे व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. असं ढवळल्यामुळं यातला गूळ विरघळायला मदत होईल. मधनं मधनं असं ढवळून याला एक अशी उकळी काढून घ्यायची.
हे बघा, पाण्याला उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवायचं आणि कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या. लो टू मीडियम फ्लेमवर 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार शिट्ट्या करून घेऊ शकता, भात शिजवून घेऊ शकता. झाकण पडल्यानंतर कुकर उघडून बघितला, अप्रतिम असा भात झालेला आहे. गुळाचा रंग खूप सुंदर असल्यामुळं नारळी भाताला सुद्धा खूप मस्त रंग आला आहे. आता पाववाटी तुपापैकी जे थोडं तूप शिल्लक राहिलेलं आहे ते याच्यात वरून घातलं, ह्याच्यामुळं खूप छान स्वाद येतो. आता अगदी हलक्या हाताने हा भात ढवळून घ्यायचा. याच वेळी तुम्ही भात नीट शिजलाय की नाही ते चेक करून बघू शकता. खूप ओलसर जर भात तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून थोडा वेळ गॅसवर ठेवून शिजवून घेऊ शकता, किंवा भात शिजलेला नाही असं वाटलं तर थोडंसं गरम पाणी घालून परत एकदा 1-2 शिट्ट्या किंवा तुमच्या अंदाजाने शिट्ट्या करून भात शिजवून घेऊ शकता. आता झाकण लावून 15-20 मिनिटं हा भात छान मुरवत ठेवणार आहे आणि सर्व करणार आहे. मी इथं गूळ वापरलेला आहे, पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही साखरसुद्धा वापरू शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.